नमस्कार, मी रुपाली हंबर्डे, रुह. आजचा विषय आहे आठवणींचा पाऊस. त्याची आठवण, त्याच्या आगमनाची आतुरता, त्याची ओढ, त्याचं येणं जणू चैतन्याचं लेणं. सृष्टी जणू अधीर होऊन वाट बघतेय तिच्या सख्याची. अगदी उंबऱ्यावर आलाय तो. एक एक क्षण मात्र तिला एक एक युगासारखा भासतोय, त्याचा आभास होतोय. पारिजात अधिकच बहरलाय, गंध दरवळतोय रोमरोमात. हृदयाची धडधडसुद्धा तितकीच वाढली आहे. अंगोपांगी नवा हिरवा साज चढवून ती कधीची तृषार्त होऊन व्याकुळ नजरेनी त्याच्या येण्याची वाट बघतेय. तो आहेच मुळी तसा, तो आहेच मुळी तसा. कधी लाजरा, कधी बुजरा, कधी अवखळ तर कधी समजूतदार, कधी सरी चिंब भिजवणारा, हळुवार आलिंगन देणारा, तर कधी कोसळता प्रपात होऊन कवटाळून घेणारा, कधी ऊन सावलीचा खेळ रंगवत मनाला रिझवणारा मनमोहन. तिच्यासाठी सारे सोहळे घेऊन येणारा, फुलांचे ताटवे बहरून देणारा, ऋतूंचे सोहळे सजवणारा तिचा बहिश्चर प्राणच जणू तो, तिचा श्रावण सखा. ये ना रे लवकर, तिच्या आठवणींचा पाऊस होऊन. तुझ्या भेटीची ओढ लागली माझ्या जीवाला. कळतंय ना तुला? ये आठवणींचा पाऊस होऊन, माझा श्रावण सखा होऊन. धन्यवाद.